हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण करणार आहे परीचे केस कटिंग, कारण आज आहे संडे. परी इकडे ये. ही बघा आपली परी. ओके
आई मला
ओके, आपण आज तुझं कटिंग करूया, ठीक आहे. तर आपण आता घेतला आहे कटिंगसाठी थोडंसं पाणी. परीला बसायला चटई, तिला डोक्याभोवती मानेभोवती गुंडाळायला एक स्कार्फ घेतलाय, कैची आहे आणि कंगवा आहे, ठीक आहे. तर आपण आता सुरू करूया. बघा परी लगेच येऊन बसली की नाही, कारण तिला कटिंगची आता खूपच उत्सुकता लागली आहे की आता आपल्या आई आपलं कटिंग कसं करणार आहे. बघा कशी शहाण्यासारखी मांडी घालून बसली आहे, ठीक आहे. हां परी, आता आपण तुझी कटिंग करूया, ठीक आहे.
हा
ओके स्टार्ट.
सात ओके
ओके ठीक आहे. आता आपण हिचे बघा सेम टू सेम जसं आपण जातो नाव्याकडे तसंच तिचे आपण इथे तिला असं बांधलेला आहे स्कार्फ. आणि आता आपण हिचे आधी आधी केस सेट करून घेऊ, ठीक आहे. थोडंसं तेल आहे केसांना, त्याच्यामुळे आपण आधी पाणी लावून लावून हिचे केस आहेत ना ते जरा ओले करू, जेणेकरून ते आपल्याला व्यवस्थित कापता येतील. परी, तुला कसे केस कटिंग करून हवेत सांग बरं.
असे
असे हवेत का?
हा
तुझे केस खूपच वाकडे तिकडे झालेत का?
हा
बरं ठीक आहे, पण तुला तर छानपैकी केस कटिंग करून देते मी, ठीक आहे. इकडे बघ बाळा, खाली बघ जरा. ओके छान. हे बघा बघा तुम्ही आता किती केस किती वाकडे तिकडे झालेले आहेत बघा. म्हणून ही माझ्या मागे लागली की माझं कटिंग करून दे, कटिंग करून दे, पण मला काय वेळ मिळत नव्हता. आज म्हटलं संडे, आज आपण हिचं कटिंग करूच. तिला बघा हसतीये बघा, तिला मजा वाटतीये, नाहीतर अशी एरवी शांत बसत नाही. आता कशी बसली कटिंगच्या वेळेस काय माहिती. इकडे बघा, डोळे बंद करा, बघा कसं सगळं शाण्यासारखं ऐकतीये ती, कारण तिला खूप उत्सुकता लागली आहे कटिंगची की आई कसं केस कटिंग करणार आहे. हे बघा पुढचे थोडेसे मी कापून घेतलेले आहेत केस.
ए ए
काय झालं? तोंड आणि डोळे बंद ठेवण्यात तोंडात जातील केस. डोळे पण बंद कर.
ए
केलेत का? ठीक आहे, दोन मिनिटं अशीच राहा.
परीवरती बघ, खाली नको बागू सारखे सारखे. मागच्या वेळेस पण मी हिचे केस असेच घरी कटिंग केले होते आणि पुन्हा ते थोडेसे वाढलेत. आपण त्याला पुन्हा एकदा असं थोडासा शेप देऊ केसांना, जेणेकरून ते असे व्यवस्थित दिसतील विंचरल्यावरती. हे पहा, आता समोरचं हे असं कटिंग करून घेतलंय. आता हे थोडे असे कानाच्या जरा असे आले थोडेसे मोठे केस कानाच्या वरती. तर ती बोलते मला काय कैची लागली का तुला? कानाला तिला लागतंय ना, म्हणून ती बोलते की जरा हळू कर म्हणून. हळू करू का? बरं ठीक आहे. आता थोडेसे नाटके सुरू झाले तिचे, जरा थोडा वेळ शांत बसते, जास्त वेळ शांत नाही बसू शकत. ते बघा आता मला करूच देत नाहीये. नाही लागणार तुला कैची? लागली का? नाही. असं कर, थांब, थोडेसे केस जास्त आहेत कानाचे, ते ते कट करू आपण, ठीक आहे? असं कर.
आज आई माझं केस कापतीये.
ही बघा, ही पण बोलते का आई माझे केस कापते म्हणून. तर हे बघा, एक थोडासा आधी मी बेसिक एक थोडंसं कटिंग करून घेतलंय, अजून प्रॉपर शेप द्यायचा आहे समोरून.
बाबाचे देसायचं म्हणून.
ती बघा, ती माझी एक कॉपी करून करून बोलतीये. मागे कर परी दोन मिनिटं.
आज आजी झोपली आहे, आबा पण झोपले.
हे बघा बघा, पाहून मागून बघा हिचे केवढे केस वाढलेत ते. हे बघा,
आई नाही झोपली, आई केस कापतीये.
शांत बस, तोंड उघडू नको, तोंडात केस पडणार तुझ्या, कळलं का? तोंडात जाऊ दे का केस?
नाही.
अशी मागे तिकडे तोंड करून बस बरं.
अरे
निघालं का?
दत्त मारणं.
घट्ट बांधले बस. खाली बघ जरा, बस. नाही लागणार तुला, नीट नीट बस तू, नीट बस ना. हे बघा, हे तिचे एवढे केस वाढलेत मागचे आणि त्याला थोडा शेप पण व्यवस्थित नाहीये, पण ही मला व्यवस्थित कापू देत नाहीये केस.
आज एक व्यवस्थित केस कापले नाही की मला कापू देत नाही.
ते बघा काही बडबडती. नीट डोकं कर खाली. थांब बाबू, इथून नाही झाले अजून. हे बघ इकडून बघू. तू नीट राहा, तुझे केस मला नीट कापताच येत नाहीये. तू नीट नाही राहते अजिबात. ते बघ, ते बघ, लावूच देत नाहीये मला. लागतंय का तुला हे? बरं खाली वाग, चल खाली वाग. लागत नाहीये, शांत बस. अशी राहा, माझ्या कानाचे नीट नाही आले. इकडून बघू. नाही लावत आहे, नाही लावत आहे. ते बघा घाबर, नुसती घाबरतीये काही मी कापते तो केस. तिला वाटते की मला कैची लावते की काय. अरे दोन मिनिटं होत आलंय. ते बघ नीट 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 राहा. ये शाने बाळ आहे ना तू. आता मला आता ती आता खूप वैतागली, आता काय मला करूच देणार नाही असं वाटतंय. आता आहे तशी तिचे केस ठेवावे लागणार आहेत. दोन मिनिटं तुला व्यवस्थित झाले का बघू फक्त. हे बघ ना, मग तुझे केस असे छान दिसतील ना बरं असे विंचरल्यावरती.
नाही नाही
हे बघ मग बघू छान दिसत आहे का असे. हे बघ कसे वाकडे तिकडे झालेत ना समोरचे. हा नीट कापू दे एकदा फक्त, मी कैची नाही लावत तुला.
नाही नाही नको.
पहा आता ही काय ऐकणार ऐकायला असं काय वाटत नाहीये मला. नाहीच कापू दे. नाहीच कापायची का?
नाही.
मग पार्लर जायचं का कापायला? नाही, हिला आता केस कापायचीच नाही. बघा हे असं अर्धवटच ठेवलंय आता. हे बघा बघायचं काय, हे बघा कशा अर्धवट केस ठेवलेत, कापूच देत नाहीये. ते बघा आता तर थोडीशी आता ही वैतागलेली पण आहे, झोप पण आली असेल आता हिला. इकडे बघ माझ्याकडे, नीट कापू दे. बर एकदा, एकदाच फक्त, एकदाच एकदाच.
नाही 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 नाही
नाही हे बघ, हे चांगले दिसत नाहीये कापले, ते अर्धवट झालेत.
नाही
तर चांगलं दिसत समोरून तर कापू दे एकदा.
नाही नाही
नाही चांगलं दिसत आहे परी. अरे खूप वाईट बेकार दिसतंय. तुझे तुझे फ्रेंड काय बोलतील? असे असे काय केस कापले हिचे? हा तुझ्या फ्रेंडने किती छान छान केस कापले ना.
नाही
ये ये शाना आहे ना तू बाळ.
नको.
आता ही काय ऐकेल असं वाटतच नाहीये मला. आता हिचं थोडं माइंड चेंज झालंय. जाऊ दे, आपण ठेवून देऊया का? मग तू काय करते आता? चल मग तोंड धुवून येऊ. केस पडले तोंडावरती, हे बघ. चला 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 लवकर लवकर.
नाही. फोटो बघू, मला फोटो बघू तुझा.
नाही तोंड धु, चल मग आपण आपण तोंड धुवून येऊ ना मग.
नाही.